महाराष्ट्रात जवळपास 4 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार असल्याची अधिकृत घोषणा लवकरच होणार असून यामुळे संपूर्ण राज्यात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. राज्यात जवळपास 29 महापालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांवर निवडणूक घेतली जाणार आहे. एकीकडे सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणूक आयोगाने हलवा घेतला आहे, तर दुसरीकडे राजकीय पक्षांमध्ये युती, समीकरणं आणि रणनीती आखण्याचा खळबळजनक संघर्ष सुरू झालाय. ही निवडणूक केवळ स्थानिक स्वराज्य संस्था यांचं प्रतिनिधित्व ठरवणारी न राहता ती थेट विधानसभेतील आणि पुढच्या लोकसभा निवडणुकीतील राजकीय चेहऱ्यांचं भविष्य ठरवणारी लढाई ठरणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे पक्षाच्या गटशक्तीचा, कार्यकर्त्यांच्या ताकदीचा आणि गृह राजकारणातील भक्कमपणाचा आरसा असतो. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात अजूनही अनेक ठिकाणी जागा वाटपावर स्पष्टता नाही. उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांच्या मनसेसोबत युतीसाठी वाट मोकळी ठेवायची आहे, कारण हिंदी सत्ता विरोधात आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर राज ठाकरे यांची मते सध्या उद्धव यांच्या शिवसेनेशी जुळतात. त्यामुळे भाजपाला मराठी मतांची विभागणी टाळणं मोठं आव्हान ठरेल. दुसरीकडे काँग्रेसने नेहमीप्रमाणे स्थानिक पातळीवरच निर्णय घेऊ असा संयमितपणे दिशाहीन पवित्रा घेतलाय, ज्यामुळे आघाडीत एकसूत्रता अभावाने जाणवते. सत्ताधारी Mahayuti, ज्यात भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार गट सहभागी आहेत, त्यांनी या निवडणुकांसाठी स्पष्ट रणनीती आखली आहे. सुरुवातीला नगरपालिकांपासून सुरुवात करून हळूहळू जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि सगळ्यात शेवटी मुंबई महापालिकेची निवडणूक घेण्यात येणार आहे. मुंबई महापालिका ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर आर्थिकदृष्ट्या ती एक स्वतंत्र सत्ता केंद्र आहे. मागील 2 दशकांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला मानली गेलेली ही महापालिका आता शिंदे गटाकडे वळेल की उद्धव ठाकरे यांच्याकडेच टिकेल हे ठरवणं सुद्धा ही निवडणूक ठरवणार आहे. भाजपसाठी ही संधी सुवर्ण संधी ठरू शकते. केंद्रातील सत्ता, प्रशासकीय यंत्रणा आणि निवडणुकीतील रचनात्मक नियोजन या सगळ्याच गोष्टी त्यांच्या बाजूने आहेत. या व्यतिरिक्त भाजप अनेक ठिकाणी पेपर सोपा करून विजय मिळवायचा ही रणनीती वापरत आली आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर सुसंगत परिचित चेहऱ्यांना उमेदवारी देऊन संघटनेच्या जोरावर मतदान जिंकायचं, हीच गोष्ट यंदाही वापरली जाण्याची शक्यता आहे. पण निवडणुकीत केवळ रचना आणि सत्ता यंत्रणा उपयोगी पडत नाही. सामाजिक समीकरणं, स्थानिक भावना, ओबीसी मराठा आरक्षण यांसारखे मुद्दे निर्णायक ठरतात. यंदाच्या निवडणुकीत ओबीसी समाजाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. याशिवाय मराठा आरक्षणावरून निर्माण झालेली नाराजी, आदिवासी व मागासवर्गीय समाजात असलेली अपेक्षा आणि मुस्लिम मतदारांचे विश्लेषण हे सगळं महायुतीसाठी कठीण गणित ठरू शकतं. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने जरी लवकर रणनीती ठरवली नाही तरी सध्या तरी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी नसल्याचं चित्र आहे. विशेषतः ठाकरे गटातील कार्यकर्ते हे आपणच खरी शिवसेना आहोत या आत्मभानात काम करत आहेत. मात्र काँग्रेस व राष्ट्रवादीच्या गटांमध्ये गोंधळ अधिक जाणवतो. दरम्यान निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रियेची तयारी पूर्ण केल्याचं जाहीर केलंय. सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीस अधिसूचना प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान मतदान पार पडेल आणि निवडणूक निकाल नवीन राजकीय समीकरणं स्पष्ट करतील. हे स्पष्ट आहे की आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका म्हणजे केवळ गाव पातळीवरील सत्तेसाठीची चढाओढ नसून राज्याच्या राजकीय भवितव्याची झलक दाखवणारी पहिली झलक आहे. या निवडणुकांमधून तयार होणारा नेटवर्क, वफादारी, बॅनर चेहरा आणि घरोघरी पोहोचलेली प्रतिमा याचं एकत्रित स्वरूप पुढे विधानसभेच्या उमेदवारीचं तिकीट आणि मंत्रीपद ठरवतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.